नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेनेची आणि भाजपाची युती का तुटली या संदर्भात सातत्याने व वारंवार माजी मुख्यमंत्री uddhav thackeray हे गृहमंत्री अमित शहांकडे बोट दाखवतात आणि मातोश्रीमधील बाळासाहेबांच्या खोलीतील संदर्भ देतात. आता तर खुद महाराष्ट्रातील केंद्रीय मंत्र्यांनी भाजपाला चिमटा घेत सबुरीचा सल्ला दिला. हे केंद्रीय मंत्री अर्थातच आहेत रामदास आठवले यांनी या संदर्भात भाजपाला आरसा दाखवत यातील भाजपाचं तोंड दाखवून दिलं आहे. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रात जर खरोखरच 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद वाटून घेतले असते तर भाजपालाच फायदा झाला असता. पदासंदर्भात जर बोलणे झाले असते तर भाजपाला फायदा झाला असता, परंतु या सगळ्या गोंधळात 2.5 वर्ष अगोदर uddhav thackeray आणि त्यानंतर 2.5 वर्ष एकनाथ शिंदे यांना म्हणजेच काहीही करून शिवसेनेलाच मुख्यमंत्री पद मिळाले अशी आठवले यांनी आठवण करून दिली. uddhav thackeray यांच्या बाबत सबुरीचे धोरण घेतले असते तर भाजपाला सुद्धा 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद मिळाले असते आणि uddhav thackeray हे एनडीए सोबत राहिले असते तर धनुष्यबाण पक्ष त्यांचेच राहिले असते अशी आठवण ही आठवले यांनी करून दिली. दरम्यान आपण भाजपाने 3 वर्ष व शिवसेनेने 2 वर्ष मुख्यमंत्रीपद घ्यावे असा तोडगा सुचवला असता अशीही आठवले यांनी म्हणाले. तर 2019च्या vidhansabha निवडणुकीनंतर uddhav thackeray यांनी दिलेल्या प्रस्तावाचा विचार भाजपाने करायला पाहिजे होता असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.